जरा सुद्धा पोहे न तळता बघा असा छान कुरकुरीत चिवडा आपण घरच्या घरीच तयार करणार आहोत आणि घरच्या साहित्यातूनच करणार आहोत. बघा असा एकदम कुरकुरीत चिवडा छान मस्त घरच्या घरीच तयार होतो. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत चिवडा तयार होतो हा. पुण्याचा सुप्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा बनवताना पोहे आपल्याला तळून घ्यावे लागतात, पण तळल्यामुळे खूप तेलकट चिवडा असा होतो. पण येथे आपण भाजक्या पोह्याचा उपयोग करून छान लक्ष्मीनारायण चिवडा घरच्या घरीच जसा असतो तशाच प्रमाणे बनवलेला आहे. तेल जर आपण जास्त घेतलं तर ते जे आपण तळल्यानंतर जर तेल काळं होतं ना, तर ते काळं तेल कशामध्ये आपण उपयोग करू शकत नाही आणि तेल वाया जातं. त्यामुळे आपण प्रमाणशीरच तेल घेणार आहे. यामध्ये तेल छान कडकडीत झालेलं आहे. आता तेलामध्ये ही मिरची टाकणार आहे आणि मिरचीमध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण मिरची आपण या कारणाने आधी टाकलेली आहे की मिरचीचा जो तिखटपणा आहे तो तेलामध्ये उतरतो आणि बाकीचे जे जिन्नस आपण तळून घेणार आहे त्याला छान तिखटपणा आणि मिठाची चव लागते. मिरची जेव्हा दाताखाली येते ना, त्या यामध्ये मीठ टाकल्यामुळे ती तिखट लागत नाही आणि त्याची चवही छान लागते. सुरुवातीला मिरची टाकल्यामुळे छान मिरची क्रिस्पी आणि कडकडीत होते. मिरची छान कडकडीत झालेली आहे, क्रिस्पी झालेली आहे. ही मिरची बाजूला काढून घेते. शेंगदाणे असे फुटायला लागले की शेंगदाणे लगेच काढून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे जास्त लाल करून घ्यायचे नाही आहेत. जास्त शेंगदाणे लाल झाले, जास्त भाजले की शेंगदाणे असे कळवट लागतात. आता हे शेंगदाणे मी बाजूला काढून घेत आहे. आता शेंगदाण्याच्या मागोमाग हा डाळवा आहे. हा डाळवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, असा तळून घ्यायचा आहे. डाळवा भट्टीमधून छान भाजून आलेला असतो, त्यामुळे डाळव्याला जास्त तळून घ्यायची गरज नाही आपल्याला. काय एक दीड मिनिट लगेच डाळवा, एक दीड मिनिट तळल्यानंतर लगेच डाळवा तयार होऊन जातो. डाळवा सुद्धा बाजूला काढून घेणार आहे. आता खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. खरं सांगायचं झालं ना तर खोबरं छान बारीक असे काप करून घेतलेले आहेत मी खोबऱ्याचे. आणि खोबरं यामध्ये व्हायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच खोबरं पातळ असल्यामुळे लगेचच हे काप तयार होऊन जातात. हे सुद्धा बाजूला काढून घ्यायचे आहेत काप आपल्याला. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल तर सर्व जिन्नस मी असे छान प्रकारे निथळून घेत आहे. आता काजूचे तुकडे घेतलेले आहेत. काजूचे तुकडे सुद्धा तेलामध्ये व्हायला जास्त वेळ लागत नाही. आपल्याला हलकेसे तांबूस रंगाचे करून घ्यायचे काजूचे तुकडे. बदामचे काप घेतलेले आहे.
बदाम सुद्धा तळायला जास्त वेळ लागत नाही. बदाम सुद्धा एक थोडंसं परतल्यानंतर लगेचच थोडासा तांबूस रंग झाला की आपल्याला लगेचच काढून घ्यायचा आहे. बेदाणे लगेचच तयार होतात बघा, बेदाणे लगेचच फुलतात यामध्ये. आणि बेदाणे, बदाम किंवा काजू हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, परंतु लक्ष्मीनारायण चिवड्यामध्ये बेदाणे आणि हे सर्व प्रमाण सर्व घातलेलं असतं. बेदाणे सुद्धा छान प्रकारे असे काढून घेणार आहे. वीस ते पंचवीस लसूणच्या पाकळ्या आहेत आणि लसूणच्या पाकळ्या थोड्याशा अशा ठेचून घेतलेल्या आहेत. ह्या सुद्धा आपल्याला मस्त सोनेरी रंगाच्या होईपर्यंत छान अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. लसूण पाकळ्या छान सोनेरी रंगाच्या झालेल्या आहेत, ह्या काढून घेणार आहे आता बाजूला. यामध्ये भरपूर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता सुद्धा मस्त आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि कढीपत्त्यामधलं सर्व तेल आपल्याला असं चांगल्या प्रकारे निथळून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मस्त तळून आता वेगवेगळं असं छान प्रकारे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तिथपर्यंत याला छान क्रिस्पीपणा येईल. थंड झाल्यानंतर तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. चिवड्यासाठी लागणाऱ्या मसाल्यासाठी येथे मी धने घेतलेले आहेत, जवळजवळ वीस ग्राम आहेत. पाच ग्राम जिरे घेतलेले आहेत, जवळजवळ पंधरा ग्राम बडीशेप घेतलेली आहे, सोप घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे दोन चम्मच पोहे खाण्याचे दोन चम्मचनी पोहे खाण्याचे एक चम्मच हळद आहे, सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, निंबू सत्व आहे. तुमच्याकडे जर आमचूर असेल तर तुम्ही आमचूर पावडर एक चम्मच घेऊ शकता. साधं तिखट आहे एक चम्मच आणि हे काश्मीरी लाल तिखट आहे तीन चम्मच, यांनी कलर खूप छान येतो. मीठ तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे आणि आपलं साधं मीठ घेतलेलं आहे. या काळ्या मिठाने या मसाल्याला आणि चिवड्याला चव खूप छान येते. आता सर्व मसाले मिक्सरमधून मस्त वाटून घेणार आहे. एक किलो भाजक्या पोह्याचा आपण चिवडा बनवणार आहोत ना लक्ष्मीनारायण, त्याच्यासाठी मी भाजके पोहे घेतलेले आहेत आणि भाजक्या पोहे छान प्रकारे मस्त चाळणीने चाळून घेतलेले आहेत आणि हे उन्हामध्ये सुद्धा मी ठेवलेले होते. आता छान प्रकारे एक ते दीड मिनिट छान प्रकारे आपल्याला मस्त असे थोडेसे गरम होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तेल मंद गॅसवर छान गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. यामध्ये आता हे दोन ते तीन चम्मच तीळ आहे, ते तीळ टाकून घेणार आहे मी आणि तीळ थोडेसे असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि लगेचच यामध्ये जो मसाला आपण वाटून घेतलेला आहे ना तो मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे असा मस्त फिरून घ्यायचा आहे. गॅस चालू ठेवायचा नाही, गॅस बंद केलेला आहे. जर गॅस चालू ठेवला तर मसाला करपण्याची भीती असते. लगेचच मसाला आपल्याला या पोह्यावर टाकून घ्यायचा आहे आणि पोहे अगदी फास्टमध्ये पटकन फिरून घ्यायचा आहे मसाला. जसजसा हा चिवडा आपण फिरवत जातो या चिवड्याचा रंग बघा छान असा छान येत आहे. कच्चे मसाले बारीक करून छान प्रकारे आपण तेलामध्ये परतून घेतले, त्यामुळे मसाले छान, मसाल्यांचा स्वादही खूप छान येतो. आता यामध्ये हा हे पोहे आता गरमच आहेत. या पोह्यामध्ये दोन ते तीन चम्मच ही पिठी साखर आहे. ही पिठी साखर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि मस्तपैकी फिरून घ्यायचे आहेत पोहे. जसजसा चिवडा आपण फिरवत जातो ना तसतसा चिवड्याचा रंग छान येत जातो. आज तुम्हाला जर पिठी साखर किंवा मसाले कमी जास्त तुमच्या आवडीनुसार टाकायचे असेल तर तुम्ही त्यामध्ये बदल करून घेऊ शकता. आता जे आपण सर्व जिन्नस तळून ठेवलेले होते ते टाकून घेऊयात. पण त्याआधी आपल्याला बघून घ्यायचं आहे की कढीपत्ता बघा छान क्रिस्पी झाला की नाही झाला आणि मिरची सुद्धा क्रिस्पी झाली की नाही झाली. आणि आपण हे सर्व जिन्नस शेवटी टाकत आहोत. आपण का बरं शेवटी टाकले हे सर्व जिन्नस? कारण आपण जर सुरुवातीलाच हे जिन्नस टाकले असते आणि त्यावर जर मसाला टाकला असता तर जास्तीत जास्त मसाला या सर्व जिन्नसला लागला असता, कारण या तेलकट आहे. सर्व जे तळून घेतलेले आपण ज्या वस्तू होत्या, ज्या साहित्य होते सर्व यामध्ये टाकून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त काही प्रमाण करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला जर यामध्ये पिठी साखर अधिक टाकायची असेल तर तुमच्या आवडीनुसार ते सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि यामध्ये आपण सर्वात शेवटी हे सर्व वस्तू तळलेल्या का टाकल्या, कारण आधी जर आपण यामध्ये त्या सर्व वस्तू टाकल्या असता तर मसाले सर्व याला चिकटले असते, कारण हे तेलकट असल्यामुळे सर्व मसाल्याला चिटकून पडले असते. आणि हे साहित्य टाकायच्या आधी तुम्हाला आधी पाहून घ्यायचं आहे की कढीपत्ता तुमचा क्रिस्पी झाला की नाही झाला. कढीपत्ता आणि मिरची तुम्ही बघू शकता, बघा असा क्रिस्पी आणि खूप छान असा सुवास सुटलेला आहे.
चिवड्यामध्ये ताज्या मसाल्याचा उपयोग केलेला आहे आणि छान चमचमीत चिवडा मस्त तयार होतो हा लक्ष्मी नारायण चिवडा.
जरा सुद्धा तेलकट झालेला नाहीये चिवडा, तुम्ही बघू शकता माझ्या हाताला थोडंसंही तेल लागलेलं नाही आहे. घरच्या साहित्यातून मस्त तेलकट न होणारा लक्ष्मी नारायण चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल, थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मैत्रिणीमध्ये जरूर शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन अशाच रेसिपी सोबत. बाय.